राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या साताऱ्यात. तर मित्र हो, आज आपण निघालोय महाराष्ट्रामध्ये एकमेव असलेलं मंदिर म्हणजेच श्री शाकंभरी देवी मंदिर Satara या ठिकाणी. तर मित्रांनो, मुंबई बँगलोर हायवेच्या शेजारीच नागेवाडी गावामध्ये वसलेलं हे शाकंभरी देवी मंदिर Satara. तर व्हिडिओमध्ये या मंदिराची संपूर्ण माहिती आणि संपूर्ण इतिहास आपण जाणून घेऊयात. मंदिरामध्ये पोहोचताच आपण या मंदिराच्या आजूबाजूने परिसरात फिरायला सुरुवात केली आणि मंदिराच्या परिसरात फिरत असताना मला या मंदिराच्या भिंतीवरती एक छोटासा भारताचा नकाशा दिसला.
तर मित्रांनो, आता तुम्ही माझ्या मा मागच्या बाजूला बघू शकत असाल, हा जो भारताचा आपला नकाशा आहे आणि या देवीची सहाच मंदिर आहेत, त्यापैकी नागेवाडी मंदिर एक तुम्हाला दिसतंय, ते म्हणजे जे आता आपण इथं आलोय.
या शाकंभरी देवीची भारतामध्ये फक्त सहा आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव मंदिर आपल्याला नागेवाडी येथे पाहायला मिळतं. आणि हा नकाशा भारतामधील ती सहा मंदिरे दर्शवत होता, ज्यामध्ये सुरुवातीला वरती केदारघाटी मंदिर उत्तराखंड, सहारनपूर मंदिर उत्तर प्रदेश आणि सकराय मंदिर राजस्थान, सांबर मंदिर राजस्थान, त्याबरोबरच नागेवाडी मंदिर महाराष्ट्र आणि बदामी मंदिर कर्नाटक ही सहा मंदिरे दर्शवत होता.
तर मित्रांनो, हा जो माता शाकंभरीचा अवतार आहे तो म्हणजेच श्री महालक्ष्मीचाच एक सौम्य असा अवतार आहे. तर यामागे सुद्धा जे सा शाकंभरी असं नाव आहे देवीचं, यामागे सुद्धा एक दंतकथा आहे. तर ती दंतकथा आपण पुढे जाणूनच घेणार आहोत व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. मन मित्रांनो, आता आपण मंदिराच्या आवारात बाजूने फिरतोय आणि मंदिरामध्ये आपण जाणार आहोत आणि जी देवीची मूर्ती आहे ती अष्टभुजा असलेली मूर्ती आहे आणि त्यामधील सात भुजांमध्ये शस्त्र पाहायला मिळतात. तर आतमध्ये जाऊन आपण देवीची मूर्ती पाहूया आणि दर्शन घेऊया.
असं म्हणलं जातं की महालक्ष्मीचा सौम्य अवतार असलेली ही शाकंभरी देवी आणि या देवीच्या मंदिराचा आतून परिसर पाहिला तर दगडी गाभाऱ्यामध्ये वसलेली ही देवी आणि या देवीचं दर्शन घेण्यासाठी मी या मंदिराच्या गाभाऱ्यात आत निघालो. आत जात असताना हळूहळू देवीची मूर्ती माझ्या नजरेस पडायला सुरुवात झाली आणि पाहतो तर काय, सिंहावर आरूढ असलेली अष्टभुजा असलेली ही देवी जिच्या सात हातांमध्ये शस्त्र आहेत. तर या देवीला शाकंभरी नाव असं का पडलं हे पुढे आपण या देवीच्या दंतकथांमध्ये जाणूनच घेणार आहोत.
तर मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला म्हणलं की देवीचं जे शाकंभरी नाव आहे त्यामागे एक दंतकथा आहे. तर ती दंतकथा अशी की मित्रांनो, प्राचीन काळामध्ये खूप असा दुष्काळ पडला होता, जवळजवळ शंभर वर्ष इतका दुष्काळ पडला होता आणि त्यावेळी खूप अशी जीवितहानी होत होती, माणसांना खायला प्यायला देखील काहीही भेटत नव्हतं. आणि त्यावेळी महालक्ष्मीने म्हणजेच महालक्ष्मी आपली देवी जी आहे तिला हे सर्व पाहवलं नाही आणि त्यावेळी देवीने आपल्या शरीरातून किंवा आपल्या अवयवांपासून काही शाकाहारी पदार्थ जसं की फळं, कंदमुळे वगैरे वगैरे तयार करून लोकांना खाऊ घातली किंवा लोकांना वाचवलं त्या संकटातून, त्या दुष्काळातून. आणि त्यावेळी त्यानंतरच या देवीचं नाव शाखा म्हणजे शाकाहारी आणि अंबारी म्हणजेच वाहून नेणारी, तर असं शाकाहारी आणि अंबारी या दोन्ही शब्दांचा मिळून शाकंभरी असं नाव पडलं गेलं या देवीचं. मित्रांनो, देवीचं दर्शन केल्यानंतर बरोबर या मंदिराच्या समोरच आपल्याला एक शिवलिंगाच्या आकाराची अशी एक विहीर पाहायला मिळते. तर त्यात आपण विहीर पाहणार आहोत. ती बरोबर देवीच्या समोरच आहे आणि या विहिरीतलंच पाणी देवीच्या पूजनासाठी वगैरे वापरतात. तर ती विहीर पाहूयात आपण आता पुढे.
मंदिराच्या बरोबर समोर आपल्याला एक विहीर पाहायला मिळते आणि पूर्वी याच विहिरीतलं पाणी या देवीची पूजा अर्चा करण्यासाठी वापरलं जायचं. पण सध्याच्या स्थितीला या विहिरीतील पाणी खूप खाली गेलेलं आहे आणि या ठिकाणी खूप पालापाचोळा साठलेला आहे.
तर माझ्या मागच्या बाजूला बघू शकत असाल तर ही आहे ती विहीर मित्रांनो, जी देवीच्या मंदिराच्या बरोबर समोरासमोर आहे आणि या विहिरीतलंच पाणी देवीच्या पूजनासाठी वगैरे वापरतात. सध्या या विहिरीमध्ये जरा थोडाफार स्वच्छता राहिली नाही किंवा पालापाचोळा खूप साठलेला आहे. तर तुम्हाला आतून विहीर दाखवतो.
या विहिरीचं वैशिष्ट्य असं की ही विहीर जर तुम्ही वरतून पाहिली तर तुम्हाला या विहिरीचा आकार महादेवांच्या पिंडीसारखा दिसतो व एका बाजूने आत उतरण्यासाठी पायऱ्या दिसतात.
तर मित्रांनो, समोरच बघू शकताय आपलं देवीचं मंदिर आहे आणि मंदिराच्या बरोबर समोर ही विहीर आहे आणि विहिरीत आत उतरण्यासाठी पायऱ्या देखील आहेत. आणि या विहिरीत आत इथून आल्यानंतर पुढे बघितलं तर ही विहीर आहे खाली.
तर या विहिरीमध्ये आतून संपूर्ण फिरून झाल्यानंतर आणि या विहिरीचा आतील गाभारा संपूर्ण एक्सप्लोर करून झाल्यानंतर या मंदिराच्या परिसरामध्ये विहिरीच्या बरोबर पुढच्या बाजूस आणखीन दोन मंदिरे पाहण्यासाठी आपण निघालो आणि ही दोन मंदिरे चौंडेश्वरी मंदिर व मर्याई देवी मंदिर या दोन देवींची मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात. तर या दोन देवींचं देखील आपण दर्शन घेतलं व या मंदिराच्या परिसरात थोडासा वेळ घालवला आणि असंच महालक्ष्मीचा अवतार असलेलं एक मुधाई देवीचं मंदिर देखील आपण या अगोदर पाहिले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर मित्रांनो, हा शाकंभरी देवीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर भेटू पुन्हा एकदा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.
Yeah.